काल मी तो प्रसंग पाहिला जेवणाचा, मला साक्षात असं वाटलं माझे अतुल दादा ते धपड वाजून राहिले होते. कसं आनंदामध्ये होतं. कोणतं? गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. बोला बोला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
जय हो. हो गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
जय जय गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हो, मी निर्जीवांसमोर तर प्रवचन करत नाही ना. जागी हा ना, एकदा टाळी वाजवत आनंदामध्ये मी भजन करून राहिलो ते तुमच्यासाठी. तुम्हाला कोणत्या मंदिरात अगरबत्ती लावण्याचा उपदेश देणार नाही मी. त्यातला मी काही महाराज, मी गाडगे बाबाच्या सात्विक भावाचा महाराज आहे. गाडगे बाबाचा विचार जो जो मी जसं खापराचं तुम्हाला सांगितलं, तुम्ही होते ना काल, गाडगे बाबाचं फक्त खापरच सांगितलं, अजून सांगतो काय काय सांगायचं आहे तर गाडगे बाबाचं. कालपासून चपला आणणं बंद झाला तरी काही काही असे दिल बिलंदर आहे ज्यांचे पंक्चर झालेले केस आहे, अजिबात डब्बे द्यायचे वाजत नाही, त्यांनी चपला सोबत आणलेच. अरे ज्या बाबांनी स्वच्छतेचा संदेश आपल्याला दिला त्यांच्या सभा मंडपामध्ये आपण घाणयुक्त चपला आणून राहिलो. किती शोकांतिका आहे, किती शोकांतिका आहे. गाडगे बाबा आपल्यामध्ये रुजला पाहिजे. श्रीमद भागवत कथा ही सांगते, पण कोणत्या नावाने रुजेल ते एक नाव आहे. कोणतं? गोपाला गोपाला.
देवकी नंदन गोपाला, जय जय गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
टाळी वाजवत आनंदामध्ये.
गाडगे बाबा गोपाला.